Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नांदगाव ग्रामपंचायत चिंचवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि चिंचवाडी कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत नांदगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी नांदगाव ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर प्रतिभा अशोक कारोटे, श्री चंद्रकांत कृष्णा मडके, श्री प्रकाश चिमटे, श्री रवींद्र फोपे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 8/11/2024 रोजी रात्री 10 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास शिवतीर्थ पोसरी karjat येथे शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी श्री विजय ठोंबरे, श्री रवींद्र हिंदोळा, श्री प्रतीक ठोंबरे, पवन ठोंबरे, निवृत्ती हिंदोळा, गुरुनाथ ठोंबरे, उदय ठोंबरे, पंकज ठोंबरे, चंदन ठोंबरे, रोहन हिंदोळा, उत्तम खांडवी, विवेक ठोंबरे, अजय ठोंबरे, अरुण ठोंबरे, बाळू ठोंबरे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हाप्रमुख श्री संतोषजी भोईर, उपजिल्हाप्रमुख श्री भाई गायकर, उपसभापती मनोहरदादा थोरवे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेशदादा टोकरे, जिल्हा संघटक श्री संभाजी जगताप, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, जिल्हा संघटक श्री अरुण देशमुख, सहसंपर्क प्रमुख श्री हर्षद विचारे तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra maza संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra mazaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.